त्याच लेकराला म्हणताय ज्योतीला घरात घ्यायची नाही, म्हणजे तुम्हाला घरात मला मुळात आणायचीच नाही, मला अशीच तुम्हाला हिंडू द्यायची आहे. घराचा पाक उकंडरा करून टाकला, लुटून काय काढते ती तिथं जाऊन दिखावा दिखावा जायती. स्वतः मनानं प्रयत्नानं काहीच नव्हतं, घरात पसारा जिथल्या तिथं होता. काय माहित आहे, नुसता दाखवून सोडला असला तर काय आवरलंय. एक माणूस भांड्याला खेळग ती काय ते माणूस तर करतोय, घरात तर नसतो आणि तेवढं कुठनं दाखवाय सुचलं. बळच आणून टाकली असली भांडी तिथं तर खात नाही ना, घरात येत नाही पेत नाही, मग कशाने पडली ती भांडी? मला पण प्रश्न पडते. तर तुम्ही कितपत खरं बोलताय ना मला पण जाणून घ्यायचंय. अगं गतकाळे आता रडायला लागली काय? आता काय तू आजारी पडली असेल उग माझ्या कारानं. खरं बोलून मला आज ही फळ मिळाले. मला तुम्ही इतकं ही करताय ना, माझ्या सोन्यासारख्या लेकरापासून मला लांब केलं, देव सुद्धा तुम्हाला माफ करणार नाही. असल्या चुका तुम्ही करता पण तुम्हाला कशा दिसत नाही त्या, हीच मला काय कळ नाही. वाट हाय इकडं कॅनल आहे, इकडं झाड आहे ते, पण वाट दिसल तिकडं तशीच जाणार आहे, पण माघार येत नसती. नवरा म्हणतो घरी ये, मी सांगितलंय त्यांना तिथनं पत्र काढ चाल त्यांचं, त्यांच्यामुळे आपल्या परपंचाचं वाटोळ झालंय, त्यांचं पत्र काढ चाल तेव्हाच मी घरी येणार, तवर मी येत नसती. काय सांगावं तुमच्या तर मनातलं, तुमचं काय प्लॅनिंग असलं तर मला घरी बोलवून तुमचं काय तर दुसरंच नियोजन असलं तर मला काय माहिती. घ्याचाल बोलवून परत त्याला घरी बस म्हणचाल निवांत ही करत तुझ्या तुझ्या परपंचाचं बघत, आणि नाहीच काढलं म्हणजे मला ती करायचं नाही. माझं पण लय हे आहे, मला पण तुम्हाला त्या घरात तिथं ठेवायचं नाही. मला पत्र उसकटून तुमच्या तुमच्या रानात त्याला मला पाठवायचंच आहे. त्यांनी जसा खेळ केला ना तसं त्यांचा पण हजार वेळा सांगितलंय, ती करते ती त्यांचं सुरळीत चालू आहे, आपलं नुकसान होतंय, त्यांना कळ नाहीच. तुम्हाला अजून सांगते, त्यांचं त्यांना हाकलूनच काढायचं, त्याशिवाय मी येत नसते. आज माझ्या उपासमारीची वेळ आणली त्यांनी माझ्यावर. माझं सोन्यासारखं लेकरू होतं, त्याचा सुद्धा आज मी विचार केला नाही. मला घरातनं काय काढलं, मला बाहेर काढून पिशव्या फेकून देऊन तिथं जाऊन नरडी गोड केली, त्यांच्या संग एकजुटीने राहिलं. अचानकच काय झालं मला पण प्रश्न पडलाय. मी पण एवढी बोळी नाही तुमचं सगळं ऐकून घ्यायला. मला पण वाटतंय तुमचा तर पण काय तर त्याचं मागं प्लॅन आहे. मला घरी बोलवून नुसतं घेऊन काय तर तुमचं काय तर डोक्यात शिजतंय. ही मला विचारतो या कुठं हाय कुठं नाही, म्हणजे काय नेमकं काय चालवलंय? पोरगी आणून सोडायची काय? जी माझं हाल होते त्या पोरीच करायचं येतं काय? का आता सांभाळ ना ते काय? मी पण त्यांना सांगितलं होतं बजावून इथलं होतं, तुझी पोरगी आहे ना द्या की त्याच्याजवळ, त्याची जबाबदारी नाही का तिला सांभाळायची, तिला बघायची त्यांची ही नाही का, सांभाळा की मग. आता काय झालं, आता माझ्या आयुष्य आणून सोडून तिचं हाल करायचं इथं काय? चालती ना हाय ना, उपाशी आहे अजून, पोटाला अन्न नाही तुमच्यामुळं केवळ.
सुधरा आता तरी. एवढं करताय, एवढं दुसऱ्याला हाल लावले तर पण म्हणणार नाही ती, कधी कबूल तर होणार नाही ती. माझं दिसतंय सगळ्यांना माझंच, म्या काय एवढं ह्यांना केलं या बरोबरीचं हाय, मला पण पाहिजे म्हणलं म्हणून काय ह्यांना लागतं की माझं बोललेलं. आणि ह्यानी ह्यानी गातकाळ पण करून सगळं लुबाडायचं तरी काय नाही त्याला. आता रडती काय, आजारी पण पडली असेल. तुम्हीच सांगा माझं काय चुकलं? आतल्या गाठीच्या इथे नवरा बायको तुम्हाला कळ नाही ती कसा परपंच करते ती, कशी एकजुटीन राहते ती, ही नाही का तुम्हाला दिसत? कसं बायकोचा कड घेतोय, पण तुम्हाला नाही, तुम्हाला मला सदैव दोषीच ठरवायचं असतं ना, सदैव चुकीचं ठरवायचं असतं. पण मी काय तर चांगलं सांगते, ही तुम्हाला कळलं नाही त्या टायमिंगला. पण आता एवढ्या दोन दिवसात काय एवढं झालं? मला माघारी बोलवताय घरी, कुठं असेल तिथनं निघून ये म्हणताय. एवढं काय घडलं एवढ्या दोन दिवसात? मला तर कळू दे की, मग मला पण पुढं काय तर करता येईल ना. पुरीला काय, पुरीला जन्म दिलाय ना तुम्ही, तुम्ही सांभाळायची, त्यांची जबाबदारी नाही तुमची आहे. तुम्ही जन्म दिलाय, तिला सांभाळायचं ना सांभाळायचं तुम्ही बघायचं. किती दिवस असते ती ती? तुम्हाला सगळ्याला वाटतं मी वाईट आहे, पण मी खरं बोलून ही वाईट झाली या. आज ही वाईट वेळ माझ्यावर आली या, केवळ तिच्यामुळे आली या. पेट तर केला तिनं सगळा, पण आज मला त्रास इथे भोगायला यायला लागला या. अजून आम्ही कशाच्या दोषात नसतो, दोष तर ह्यांचा सगळा असतो. करून सवरून मागं सरते ती, पण कधी मान्य तर करत नाही ती की आम्ही असं केलतं. सगळं त्यांचंच खरं, खोटं बोलून रेटून आपलंच खरं करणार, पण कधी मानणार नाही आमचं काय तर चुकतंय. बायकोला काय अपेक्षा असते? नवऱ्याकडनं असते. नवऱ्यानं जर साथ सोडली तर तिनं कुणा तोंडाड बघायचं? मी कुणाची अपेक्षा पण केली नव्हती. वाटलं उठतं नवरा तर माझ्यासारखा असेल, पण नवऱ्यानं पण माझं चांगलं पांग फेडलं. माझं न ऐकता स्वतःचा भाऊ भाऊजाई जवळची वाटली, पण त्याच भावानं रंग दाखवलं. आता तीच भाव म्हणतो कुणाचा भाव आणि काय, त्यानं पण माझ्या ह्याचं परपंच वाटोळ केलं. स्वतः नवरा बायको प्लॅनिंग करते ती ना अशी वागते ती, पण काय प्लॅनिंग तर कायच नव्हतं. अजून सुद्धा त्यांना कळेना. पण ती ऐकून जर तुम्हाला जरा तर काय तर वाटत असलं, जरा सुधरायचं असलं तर सुधरा. आताच वेळ गेली नाही अजून. आज माझ्यावर लय वाईट वेळ आणली तुम्ही सगळ्यांनीच. आज मला ही वनावना भटकायचं आहे ना केवळ तुमच्यामुळं. आणि आरामात असेल, खात पित असेल, डोळ्याला दिसत असलं तर म्हणावं माणसानं, बघाव नीट काय करती काय नाही, दिसत पण नाही का? चांगलं तर कधी ऐकून घेतलं नाही, वाईटच सगळं. मला सारखं आडवं विरोधात जाऊन ही ती मायाची असती ना, म्हणती काय मला मम्मी म्हणती म्हणून तिला पाक काळजाला आग लागती या. अगं त्याच मम्मीने तू काय ठेवलं तिचं? दोन दिवस काय जगाला दाखवायसाठी पुरीला ठेवली काय? माया लावली, मटण आणून काय घालताय, पुरीची माया काय करताय, येण्या काय घालताय, आंघोळ घालताय. आता कुठे गेली ती पोरगी?
आता कुठे गेली? आता दिसतच नाही मला. नेऊन सोडली काय बापाकड? म्या म्हणलं म्हणून एवढा विश्वास ठेवला का माझ्यावर? मी म्हणती म्हणून केवळ पुरीला नेऊन सोडली काय? म्हणजे तू तुझ्या किती शब्दावर ठाम आहे. तुझ्या तुझं एवढंच आतड तुटत होतं ना लेकरासाठी. त्यांचं काय असं ना, नवरा बायकोची भांडणं आहे ती, लेकरानं काय केलंय, लेकराचं माझी मी बघती, लेकराचा जर विषय घ्यायचा नाही माझी मी बघती. मग आता काय रग लागली काय? लेकरू आहे ना, मग बघायचं होतं. त्याच लेकराला म्हणताय ज्योतीला घरात घ्यायची नाही, म्हणजे तुम्हाला घरात मला मुळात आणायचीच नाही, मला अशीच तुम्हाला हिंडू द्यायची आहे. घराचा पाक उकंडरा करून टाकला, लुटून काय काढते ती तिथं जाऊन दिखावा दिखावा जायती. स्वतः मनानं प्रयत्नानं काहीच नव्हतं, घरात पसारा जिथल्या तिथं होता. काय माहित आहे, नुसता दाखवून सोडला असला तर काय आवरलंय? एक माणूस भांड्या खेळग ती काय ते माणूस तर करतोय, घरात तर नसतो आणि तेवढं कुठनं दाखवाय सुचलं? बळच आणून टाकली असली भांडी तिथं तर. खात नाही ना, घरात येत नाही पेत नाही, मग कशाने पडली ती भांडी? मला पण प्रश्न पडते. तर तुम्ही कितपत खरं बोलताय ना, मला पण जाणून घ्यायचंय. तुम्ही जे करताय ना ते काय सुद्धा बरोबर नाही. तुमच्यामुळे एखाद्या परपंचाचं वाटोळ झालं. आव आणता गतकाळपणा तर एवढा असतो, सगळं होईल ना ती जावच कारणीभूत आहे. मला बारक्या बहिणीने मानत होती, बारक्या बहिणीला या असं हिंडू दिलं असतं का हिनं? घर सोडू दिलं असतं का? जरी आमच्या नवरा बायकोची भांडणं होती ना, आली असती मध्ये, म्हणली असती जाऊ द्या भाऊजी ती बारकी आहे. आमच्या दोघीच भांडण होतं ती, पण पेट एवढा झाला. अगं एवढा पेट जे आहे ना तुझ्यामुळं तुझ्यामुळं झालता. पण आता म्हणती अंग काढून घ्यायला लागली, मान्य करायचं नाही आपल्याकडून काय तर चूक झाली या, तुझ्यामुळं सगळं झालतं. काय तुला तुला तितपतच माहित आहे, तुला माहित आहे ते कशामुळं झालतं, काय काय झालतं. आणि दोषी आमच्या नवरा बायकोला ठरवलं काय? तू करायची सावरायची आणि नवऱ्याचं माझं मन नाव लावून ही करायची काय? तू आज सगळं केलतं, तू आज अजून मला बोलायला लावायला लागली. तू जर बोलावलं असतं तर तिथल्या तिथं मिटत होतं, पण ती काय पाहुणी होती काय? असल्याशिवाय तू बोलली नाही, माझ्याकडनं अपेक्षा ठेवायच्या नाही त्या. अगं तुझ्याकडून कोण अपेक्षा ठेवतंय? इतक्या दिवस ठेवल्याच नव्हत्या, पण वाटलं होतं म्हणून बोलून दाखवलं होतं. तरी पण त्यातनं म्हणती तिनं कशाला माझ्याकडनं अपेक्षा करावं त्या? अगं आपली होती म्हणून म्हणली होती, पण काय माहित आहे एवढ्या थराला तो जाती. माझी जी स्वप्न होती सगळ्यात तू पुढे व्हायची, मी तुझं चांगलं करते, पोरीचं तुझं बघते, भाऊजीनं ना लक्ष देऊ दे, पण तुझ्याकडे मी लक्ष देते म्हणत होती. हे असं लक्ष दिलं काय? पाक परपंचाचा इस्कूट केला. अजून म्हणती मी बघत होती. नुसतं मोठं बोलायचं, स्वतःनं तर काय होत नाही, तो नुसतं घाई घेत.
काय केलं ग तू आजपर्यंत माझ्यासाठी? काय केलं? ही आज वेळ आणली काय माझ्यावर? माझं लेकरू सुद्धा तो तुला त्या लेकरा सखीव आली नाही. त्या लेकरापासून आई कशी तिची जाईल लांब? तुला वाटाय पाहिजे होतं, तू पण कुणाची तर आई आहे. तू आता लेकरं तोडली असती का तुझ्यापासनं? तू गेली असती का अशी? आज तू नवऱ्यानं जरी मला बाहेर काढलं असलं तरी तू तितकीच त्याला सहभागी आहे. मला पण वाटतंय तुम्ही सगळ्यांनी काय तर करून मला बाहेर पा काढलंय. आज मला घरी बोलवतोय नवरा, कशासाठी? पत्र नुसतं काढतो म्हणतोय, रानात तुम्ही हाय असं आहे वावरताय तर म्हणतोय त्यांचं पत्र काढतो, तुझी तू ये आपला आपला परपंच करू. कुठं घालवलंय? तिथं जायती अजून ती. जोपर्यंत तुम्ही तिथनं त्यांना काढत नाही तोपर्यंत मी तर काय घरी येत नसती. त्यांना आधी काढा देत ना. एकर पिकवते ती गी सुधरा आता तरी. त्या एकरात एवढं सगळं त्यांचा परपंच थाटून किती करायचंय? परपंच आपल्याला पण आहे, आपल्या पण रेक लेकरं बाळ आहे ती. तुमच्या ध्यानात ये नाही. उत्पन्नात घट आपल्या होती, त्यांच्या नाही.